मित्रांनो, आता डिसेंबर महिना संपत आलेला आहे. त्याचबरोबर राज्याच्या हवामानामध्ये मोठ्या प्रमाणावर थंडीची देखील सुरुवात झालेली आपल्याला बघायला मिळत आहे. मग मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये जानेवारीच्या महिन्यामध्ये कोणकोणती पिके घ्यावीत की जी कमीत कमी क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त उत्पादन आपल्याला देऊ शकतील. त्याचबरोबर मित्रांनो, कमीत कमी दिवसात म्हणजे जास्तीत जास्त साठ ते सत्तर दिवसापर्यंत आपल्याला चांगलं दोन अडीच तीन लाखापर्यंतचं उत्पादन घेण्याकरिता कोणकोणत्या पिकाची लागण करावी, त्याचबरोबर त्याची लागण करण्याची योग्य पद्धत काय असावी, त्यांच्या टॉप व्हरायट्या कोणत्या असतील, याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, त्या पिकांमध्ये जर चांगला विचार केला आपण तर जानेवारी महिन्याची सुरुवात झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही मिरची पिकाची देखील लागवड करू शकता. आपण जानेवारी महिन्यामध्ये देखील मिरचीची लागवड केल्यानंतर त्याच्यापासून पुढं पंचेचाळीस ते पन्नास दिवसामध्ये मिरची देखील बाजारात आपण आणू शकतो. बाजारात आल्यानंतर चांगल्या प्रकारे आपल्याला रेट देखील बघायला मिळत असतात. मग त्यामध्ये तुम्ही मिरचीची देखील निवड करू शकता. मित्रांनो, मिरचीची लागवड करत असताना कमीत कमी क्षेत्रात जास्तीत जास्त उत्पादन देणाऱ्या व्हरायटी आहेत. त्यामध्ये मित्रांनो तुम्ही सितारा गोल्ड असेल, त्याचबरोबर नवतेज असेल, तलवार असेल, त्याचनंतर तेजा फोर असेल, त्याचबरोबर ए के फोर्टी सेवन यासारख्या ज्या जी फोर सेगमेंटमध्ये येणाऱ्या ज्या मिरच्या आहेत त्या मिरच्यांची देखील तुम्ही लागवड करून भरघोस उत्पादन घेऊ शकतात. मित्रांनो, जानेवारी महिन्यामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये तिला वाढीसाठी प्रॉब्लेम येतील, परंतु आपण ज्यावेळेस वॉटर सोल्युबल खतं असतील, त्याचबरोबर बुरशीनाशके योग्य वेळेवर जर दिली तर मिरचीचं देखील चांगल्या प्रकारे आपल्याला वाढ होईल, त्याचबरोबर उत्पादन देखील चांगल्या प्रकारे आपल्याला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, नंबर दोनचं जे पीक आहे ते म्हणजे मित्रांनो टरबूज. टरबूज म्हणजेच मित्रांनो कलिंगड. कलिंगड देखील तुम्ही लागवड करू शकतात. कलिंगड लागवडीनंतर साधारणतः मित्रांनो साठ ते सत्तर दिवसामध्ये हार्वेस्टिंग होण्यासाठी येत असतं. साठ ते सत्तर दिवसामध्ये तुमचा पूर्णपणे प्लॉट हा रिकामा होत असतो. त्यामुळे मित्रांनो तुम्ही जानेवारी महिन्याच्या सुरुवातीला किंवा जानेवारी महिन्याच्या एंडिंगला देखील तुम्ही टरबूजची लागवड करू शकतात. टरबूजची लागवड करत असताना मित्रांनो तुम्हाला मल्चिंग पेपरवरच तुम्हाला लागवड करायची आहे. मित्रांनो, टरबूजची लागवड करत असताना सिम्बा व्हरायटी असेल, त्याचबरोबर सागर किंग असेल, त्याचबरोबर सुपर क्वीन असेल, या व्हरायटींची देखील तुम्ही लागवडीसाठी निवड करू शकतात. मित्रांनो, प्रति एकरामध्ये पंचवीस टनापासून जास्तीत जास्त चाळीस टनापर्यंतचं उत्पादन तुम्ही टरबूज पिकामधून घेऊ शकतात. त्याचबरोबर मित्रांनो चांगला विचार केला तर त्याच्यामध्ये तुम्ही कोबी पिकाची देखील लागवड करू शकतात. कोबी पिकाची जानेवारीमध्ये लागवड करत असताना त्याच्यामध्ये तुम्ही युरो टू व्हरायटी असेल, त्याचबरोबर वीर तीनशे तेहतीस असेल, पल्सर असेल किंवा स्वीकृती असेल, या ज्या व्हरायट्या सांगितल्या या व्हरायटींचं देखील तुम्ही लागवड करून चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकतात. कोबी पिकाला देखील चांगल्या प्रकारे वजन असतं, त्याचबरोबर थंडीच्या महिन्यामध्ये त्याची साईज वगैरे बनण्यासाठी जास्त प्रॉब्लेम येत नाही. त्यामुळे मित्रांनो तुम्ही कोबी पिकाची देखील लागवड करू शकतात. कोबीचा जर विचार केला तर प्रति एकरामध्ये तुम्ही पंचवीस ते तीस टनापर्यंत उत्पादन घेऊ शकतात. त्यामुळे मित्रांनो कमीत कमी दिवसात जास्तीत जास्त उत्पादन जर घ्यायचं असेल तरी देखील तुम्ही कोबीची निवड करू शकतात. मित्रांनो, जानेवारी महिन्यामध्ये तुम्ही टोमॅटोची देखील चांगल्या प्रकारे लागवड करून उत्पादन घेऊ शकतात. मित्रांनो, टोमॅटोची लागवड करत असताना तुम्ही साहू व्हरायटीचा वापर करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो सिजेंटाची दहा सत्तावन्न म्हणून जी टोमॅटोची व्हरायटी आहे तिचा तिचा देखील लागवडीसाठी आपण वापर करू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो अभिलाष असेल, त्याचबरोबर एस डब्ल्यू पंधरा झिरो चार असतील, या ज्या व्हरायटी आहेत टोमॅटोच्या या देखील व्हरायटी तुम्ही लागवड करून भरघोस उत्पादन घेऊ शकतात. मित्रांनो याचं देखील चांगल्या प्रकारे उत्पादन आपल्याला टोमॅटोचं बघायला मिळत असतं. त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये टोमॅटोला देखील चांगल्या प्रकारे रेट आपल्याला भेटणार आहेत. मित्रांनो ही जी मी पिकं सांगितली ही साधारणतः पंचेचाळीस पन्नास दिवसापासून जास्तीत जास्त साठ ते सत्तर पासष्ट दिवसापर्यंत तयार होणारी ही पिकं आहेत. त्यामुळे मित्रांनो ही पिकं लागवड करून तुम्ही कमीत कमी दिवसात जास्तीत जास्त उत्पादन घेऊ शकतात. मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. त्याचबरोबर मित्रांनो आपल्या मित्रांसोबत देखील शेअर करायला विसरू नका.